जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळा कुंभमेळा मैदान तपोवन नाशिक येथे मोठ्या उत्साहात सुरू आहे. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या 34व्या पुण्यस्मरणार्थ या सोहळ्याचं आयोजन जय बाबाजी भक्त परिवार आणि परमपूज्य जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी केलंय. काल या धर्मसोहळ्यात महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या इच्छेने जिजाई युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद पालवे हे विशेष निमंत्रित म्हणून उपस्थित होते. यावेळी प्रमोद पालवे यांच्या हस्ते बाबाजींचे महापूजन आणि महाआरती करण्यात आली. या भव्य दिव्य अशा समारंभामध्ये श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते जिजाई फाउंडेशन व प्रमोद पालवे यांच्या चरित्र दिनदर्शिका 2024 या कॅलेंडरचं प्रकाशन करण्यात आलं. या कॅलेंडरमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोजची दैनंदिनी, त्याचबरोबर विविध सणावारांची सर्व धर्मीय सण उत्सव, सोबतच महान व्यक्तींचे जयंती, पुण्यतिथी यांचा समावेश आहे. दिनदर्शिकेच्या पहिल्याच पानावर मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्र यांचे अयोध्या येथे निर्माण होणाऱ्या नवीन मंदिराचं छायाचित्र छापण्यात आलं आहे. अशा या अभ्यासपूर्ण दिनदर्शिकेचं कौतुक करत श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी प्रमोद पालवे यांना शुभाशीर्वाद देत सोबतच जिजाई युवा फाउंडेशनच्या स्तुत्य कार्याचे कौतुक केले. अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीराम यांच्या नवीन मंदिराच्या भव्य उद्घाटनाला एक वेगळ्या पद्धतीने अभिवादन या दिनदर्शिकेच्या माध्यमातून केल्याची भावना यावेळी पालवे यांनी व्यक्त केली आहे.
जिजाई युवा फाउंडेशनच्या निमित्ताने आपण गेले 7 वर्षापासून दिनदर्शिकेचं वाटप करत आहोत. तरी आज आपल्या दिनदर्शिकेचं परमपूज्य महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांच्या हस्ते आज आपला लोकार्पण सोहळा झालेला आहे दिनदर्शिकेचा. तरी या दिनदर्शिकेमध्ये आपण प्रभू श्री रामचंद्र तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आपण माहिती दिलेली आहे. तसेच आपण दैनंदिन कामातील जे आपले शेड्यूल असतं त्यासाठी आपण एक कॉलम तिथं दिलेला आहे. तसेच साधारणतः आपण 20 ते 25 हजार कॅलेंडरचं वाटप यावर्षी आपण करणार आहे. दरवर्षी आपण मखमलाबाद प्रभाग क्रमांक 6मधील रामवाडी, क्रांतीनगर, महादेव कॉलनी, गामनेमाळा, शांतीनगर, मखमलगाव, मळे परिसर या सर्व लोकांना आपण कॅलेंडर देत असतो. तरी बाबाजींच्या हातून आपली ही सेवा बाबाजी करून घेता.
हीच मी बाबाजी चरणी प्रार्थना करतो. तसेच यापुढे याचीच सेवा माझ्याकडनं बाबाजी करून घेतील हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
या दिनदर्शिकेचे हे 7वे वर्ष असून ही दिनदर्शिका संपूर्ण प्रभागात साधारण 20,000 अंक घरोघरी पोहोचवले जातात. जिजाऊ फाउंडेशनच्या माध्यमातून प्रमोद पालवे हे नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवतात. कोरोनाच्या काळात तर पालवे यांचं कार्य वाखाणण्याजोगं आहे. त्यांनी प्रभागातील गोरगरीब जनतेला अन्नधान्याचे वाटप करून मोठा हातभार लावला. त्याचबरोबर विविध अनाथ आश्रमांमध्ये ते अन्नदान आणि वस्त्रदान करत असतात. सोबतच आदिवासी विद्यार्थ्यांसाठी पाड्यावर जाऊन त्यांना शालेय शिक्षणाचं महत्त्व पटवून देतात. त्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं देखील वाटप करतात. पर्यावरण संवर्धनासाठी नेहमीच एक पाऊल पुढे असलेले प्रमोद पालवे यांच्या हातून दरवर्षी गणेश विसर्जनाच्या दिवशी गणेश मूर्तींचं संकलन हा उपक्रम देखील मोठ्या हिरिरीने राबवला जातो. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांच्या कार्याला श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी भरभरून आशीर्वाद दिले. हे सेवा कार्य पुढे निरंतर असेच चालू राहो असे शुभाशीर्वाद देखील दिले. रविवारी 24 डिसेंबर रोजी या धर्मसोहळ्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या कृपाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती प्रमोद पालवे यांनी केली आहे. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.